साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेला newasa तालुका आता विविध कारणांनी धगधगत आहे. त्यात newasa तालुक्यातील शनी शिंगणापूर देवस्थानमधील कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार असो की sonaiसह सतरा गावची पाणी योजना, त्यातच स्थानिक नेत्यांचा हजारो कोटी रुपयांचा विविध भ्रष्टाचार ऋषिकेश शेटे पाटील यांनी उघड केलाय. बोगस कंपन्या दाखवून करोडो रुपयांची होणारी लूट कशी केली जाते हे ऋषिकेश शेटे यांनी आपल्या फेसबुक live मधून स्पष्ट केले. हे सर्व उघड करत असताना हा सर्व भ्रष्टाचार आमदार शंकरराव गडाख यांनी केल्याचे आरोप शेटे यांनी केले आहेत. आमदार गडाख यांच्या आधिपत्याखाली असलेल्या संस्था श्री शनेश्वर देवस्थान, मुळा कारखाना व इतर काही संस्था यात मोठा भ्रष्टाचार करून ही संपूर्ण मालमत्ता जमवली असल्याचे शेटे यांनी फेसबुक live मध्ये नमूद केले आहे. हा संपूर्ण भ्रष्टाचार उघड करत असताना माझ्या जीवितास धोका असल्याचे शेटे यांनी गृह विभागाला कळवले होते. वेळोवेळी शेटे यांच्यावर झालेले हल्ले, खोटे गुन्हे लक्षात घेता गृह विभागाने शेटे यांना मंगळवारी सव्वीस डिसेंबरपासून पोलीस सुरक्षा दिली आहे. पोलीस सुरक्षा मिळाल्यानंतर ऋषिकेश शेटे यांनी maharashtraचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार राम सातपुते यांचे आभार मानले आहेत.